City News, वसा जनसेवेचा.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा राजकीय चर्चेत आले आहेत. त्यांच्या नव्या रॉयल मूव्हमधून तब्बल 1.5 कोटी किमतीची लँड रोव्हर डिफेंडर कार शहरात दाखल झाली असून ही घटना सध्या सोशल मीडियासह स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. यावर प्रतिक्रिया देताना भाजपचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांनी थेट संजय गायकवाडांवर खळबळजनक आरोप केले. शिंदे म्हणाले, कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर 1.5 कोटींची डिफेंडर व कमिशन मिळालं आहे. ही चौकशी होणे अत्यावश्यक आहे. त्यांनी स्पष्ट केले की बुलढाण्यात महायुतीची टिकावासाठी नगराध्यक्ष पदावर भाजपचा प्रबळ दावा आहे आणि या पायऱ्यांवरून युती शक्य आहे. विजयराज शिंदे म्हणाले, मतदारांना अश्लील भाषेत म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधीला लोक नाकारतील, त्यामुळे भाजपचाच विचार व्हावा, अन्यथा युती नाही. शिंदे पुढे म्हणाले, बुलढाण्यात बेडकासारखं भाषणातून युती पाहिजे असं म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधीने काल 1.5 कोटी रुपयांची डिफेंडर आणली. ती एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर असून ती कोणत्या कामाच्या कमिशनमुळे मिळाली आहे याची चौकशी झाली पाहिजे. माध्यमांसमोर माहिती देताना भाजप नेते विजयराज शिंदे बोलले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या राजकीय संघर्षामुळे बुलढाण्यात भाजप आणि शिंदे गटामध्ये तणाव वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. कारच्या बहुमूल्य खरेदीमुळे सुरुवातीला हलके फुलके चर्चेचं स्वरूप आलेली घटना आता धक्कादायक राजकीय वादात रूपांतर झाली आहे. सध्या स्थानिक राजकारणाच्या प्रत्येक हालचालीवर नागरिकांची नजर असून आगामी महायुतीत कोण पुढे राहणार याची उत्सुकता वाढली आहे.
मला सांगा, विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या माझ्यावरती आरोप केला गेला की मी 5 कोटी रुपये घेतले, 1.5 कोटीची डिफेंडर त्यातली आणली, 1 कोटी दत्ता पाटलानं घेतले, 1 कोटी दीपक वारेनं घेतले, 1 कोटी चंद्रकांत बर्देनं घेतले, 1 कोटी प्रभाकर वारेनं घेतले आणि या लोकांची मी पक्षाकडे तक्रार केली, यांना पक्षातून काढा असं आपण सगळ्या लोकांनी बातम्या दिल्या. आणि एवढंच काय, निवडणूक झाल्या झाल्या विधानसभेची मित्रपक्षांनी माझं काम केलं नाही, मी स्वतःच्या बळावर निवडून आलो, अशा वल्गनाही त्यांनी केल्या. आणि एवढंच नाही तर मतदारांवर चिडून जाऊन लाख मतांना आपण निवडून येणार होतो, लोकांना हजारांनी निवडून दिलं नाही, तेव्हा मतदारांवर चिडून जाऊन मतदारांपेक्षा वेश्या बरा अशा प्रकारे मतदारांचा अपमान करणारा दुसरा कोणी लोकप्रतिनिधी बुलढाण्याशिवाय असू शकत नाही, हेही स्टेटमेंट आपण ऐकले. आणि मी 1.5 कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली, पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी का याची?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा पदचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला PI बी करू शकतो.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही आहे, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लिजेंडर गाडी होती, ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे? MLAचं सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी असतो मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
असं वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून?
असं काही नाही, सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही.
विजयराज म्हणतात की कोणत्या कमिशनमधून ही गाडी आली?
त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.